हॅलो, नमस्ते. आज केले चिकनचा रस्सा, चरचरीत झणझणीत असा चिकन रस्सा. कसं केले ते पाहूया. साहित्य घेतले 1 kg chicken, तिखट, प्लेन तिखट आणि गरम मसाला तिखट, आलं लसूण कोथिंबीर पेस्ट, पुदिना कोथिंबीर पेस्ट, हळद, मीठ, गरम मसाला, थोडेसे तीळ, खोबऱ्याचा मसाला, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, एक तमालपत्र आणि एक वेलची. प्रथम कढईत तेल गरम करून 4 ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या फोडणीत घातल्या. त्यानंतर तमालपत्र, वेलची टाकली. मग त्यानंतर कांदा टोमॅटो परतवून घेतला. त्या फोडणीतच कोथिंबीर पेस्ट, पुदिना पेस्ट टाकून परतवून घेतलेलं आहे आणि त्याबरोबर हळद, गरम मसाला आणि तीळ आणि टाकून परतवून घेतलेलं आहे. चांगल्या प्रकारे परतवल्यानंतर प्लेन तिखट, मसाला तिखट टाकून तेल सुटेस्तोपर्यंत परतवलं आहे. त्यानंतर खोबऱ्याचा मसाला टाकून परत एकदा तेल सुटेस्तोपर्यंत परतवून घ्यायचं आहे. तेल सुटू लागल्यानंतर त्यावर चिकन टाकून परत एकदा परतून घ्यायचं आहे. त्या भांड्यावर अलगद झाकण ठेवून वाफ येऊ द्यायची. चिकन टाकल्यानंतर पाणी लगेच टाकायचं नाही आहे. चिकन परतवून घ्यायचं आहे, त्यानंतर वाफ येऊ द्यायची आहे आणि मग गरम पाणी ओतायचे. 5 ते 10 मिनिट अलगद झाकण ठेवून वाफ येऊ द्यायची. मग त्यानंतर गरम पाणी ओतून 4 शीट घ्यायचे. झाकण लावून 4 शीट घेतल्यानंतर चिकन चांगल्या प्रकारे शिजला. वरून कोथिंबीर घातलेली आहे. 4 शिट्टे झाल्यानंतर अशा प्रकारे रस्सा तयार झाला. तुम्हीही करून बघा, अगदी सोपे आहे. चिकन प्रकार हा अगदी सोप्या पद्धतीने केलेला आहे, त्यामुळे तुम्हीही करून बघा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. कसे झाले खाऊनही बघा.